मुंबईच्या जवळ स्त्री सदस्यांचे बळी गेले ते उन्हामध्ये, माहिती ना तुम्ही वाचला असाल. तो सुद्धा अहवाल काय झाला, कारण कॉन्ट्रॅक्टरसाठी करोडो रुपये दिले गेले. करोडो रुपये घेऊन जर कॉन्ट्रॅक्टरचं पोट भरलं असेल तर मग ते करोडो रुपये खाल्ल्यानंतर तशी एक सुविधा उन्हातान्हात जमणाऱ्या माता भगिनींसाठी का नव्हती, या प्रश्नाचं अजून उत्तर काही सरकारने दिलेलं नाही. अन्न विषबाधा झाली, मी असं काय म्हणत नाही की या मुद्दाम कोणीतरी केलेला प्रकार, ते पोलिसांचं काम आहे, पोलीस शोधतील. पण विषबाधा झाल्यानंतर उपचारासाठी डॉक्टर नव्हते तिथे. हे आपलं सरकार, हे सरकार आपल्या दारी कशासाठी? आज माझ्या बुलढाण्यामध्ये दुष्काळासारखी परिस्थिती आहे, आहे ना? एक तर दोन्ही सीझनची वाट लागली, खरीप गेला, रब्बीला पण अवकाळीने झोडलं. आता गेल्या आठवड्यामध्ये पडला, किती ठिकाणी पंचनामे सुरू झाले. बरं, पंचनाम्याचं नाटक झाल्यानंतर आजपर्यंत असं काही नाही की आपत्ती पहिल्यांदा झाली, यापूर्वी सुद्धा आपत्ती आली, अगदी आपलं सरकार असताना सुद्धा आली. पण त्यावेळेला तुमच्याकडे मदत मिळाली होती की नव्हती हे एकदा उघड तुम्ही सांगा. मला कल्पना आहे, हा पश्चिम विदर्भ जो आहे इकडे कर्जमाफी कर्जमुक्ती करायला थोडा वेळ लागला, कारण तोपर्यंत कोरोनाची सुरुवात झाली आणि पश्चिम विदर्भातले काही भाग हा राहिला होता. तरी देखील 2 लाखापर्यंत पीक कर्ज माफ करण्याची किंवा मुक्त करण्याची योजना मी राबवली होती. ती तुम्हाला मिळाली होती की नव्हती एवढं उघड सांगा. मग हे जे मी काय धाडस करतोय की भर जनतेत जाऊन त्यांना विचारतोय, आताचे घटनाबाह्य जे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या उजवीकडे डावीकडे सगळे पावपाव उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जनतेत जाऊन विचारले, दारी कशाला जातात, जा ना मैदानात या आणि विचारा जनतेला, मैदानात जाऊन विचारा की सरकार तुम्हाला कोणाचं आवडलेलं, उद्धव ठाकरेचं आवडलेलं की त्यांचं आवडलेलं आहे. होऊन जाऊ दे सांगा, मला काही त्याची पर्वा नाही, कारण शेवटी मी जी काही लढाई लढतोय मी माझ्यासाठी लढत नाहीये, मी शेतकऱ्यासाठी लढतोय, सामान्य जनतेसाठी लढतोय. मला काहीतरी मिळालं पाहिजे, नाही मला काही मिळायची काही आवश्यकता नाही, मला तुमचं प्रेम मिळालं खूप झालं, बस झालं मला. त्याच्या पलीकडे आणखी काय पाहिजे? माझ्याही आधी मुख्यमंत्री झाले, माझ्यानंतर तरी बसलेच आहेत गद्दारी करून आणि घटना बाह्य. पण अशा या उन्हातान्हामध्ये न जेवता माझ्यासाठी थांबणारी लोक तुमच्यासाठी थांबू शकतात का? इकडे एक सुद्धा कोणी भाड्याने आणलेला माणूस नाही, खुर्च्या भाड्याने आणले आहे, पण त्याच्यावरती बसणारी एक सुद्धा भाडखाऊ कोण नाही आहे का रे बाबा? मग प्रत्येक गोष्टीला पैसे देऊन, म्हणजे गद्दारांना, आता संजय राऊत बोलले, गद्दारांना हमी भाव आहे 50 खोक्यांचा, पण माझा शेतकरी जो सोनं पिकवतो तो शेतकरी आत्महत्या का करतोय? बुलढाण्यामध्ये सुद्धा काही कमी आत्महत्या नाही झाली, होतातच आहे.
आज सुद्धा दुष्काळाचा फटका इकडे बसलाय. दुष्काळ अगदी उंबरठ्यावर आहे. खरीप गेला, रबी गेलेला आहे, हमी भाव मिळत नाहीये. अनेक जण मला कल्पना आहे, ग्रामीण भागातले तरुण हे रोजगारासाठी शहरामध्ये निघालेले आहेत. एकच ग्रामीण भागातल्या जे युवक आहेत त्यांना एकच आता आधार राहिला आहे, तो रोजगार हमी योजनेचा. बरोबर बोलतोय का चूक बोलतोय? आणि माझ्या माहितीप्रमाणे जर मी चूक बोलत असेल तर मला सांगा, कारण चुकीचं काही बोलायचं नाही, चूक कधी करायची नाही. चूक तर चुकत असेल तर मला तुम्ही सुधरा. या बुलढाण्यामध्ये अजूनही किमान 550 गावामध्ये ही कामं सुरू झालेली नाही, कामं सुरू झाली नाही. काय सरकार फिरते काय? जर आम्हालाही माहिती मिळू शकते तर मुख्यमंत्र्यांना मिळू शकत. आणि मुख्यमंत्र्याला मिळत असेल तर मुख्यमंत्री नुसतं दारोदारी वळवळ फिरण्यापेक्षा या लोकांना रोजगार हमी योजना देऊन, कारण आता शेतीची कामं नाहीयेत, दुसरा मार्ग काय? मग काय शेतकरी फक्त आत्महत्या करायच्या? आणि तरी देखील तुम्ही तुमचे फोन करता, माझ्याकडे काही फोन येत आहेत, संवाद येत आहेत, शेतकऱ्यांना फोन जात आहेत, तुमच्यापैकी पण काही जणांना आले असतील की मला सांगा तुम्हाला अमुक अमुक काय प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ झाला की नाही? मग तो झाला झाला झाला. तुम्हाला झाला की नाही? नाही झाला. प्रधानमंत्री सन्मान योजना झाला की नाही? पण तुमच्या घरामध्ये विचारा, कारण तुम्हाला पण माहिती, विचारायची काही गरज नाही. प्रधानमंत्र्यांनी उज्ज्वला योजना आणि गॅस सिलेंडरची किती जणांना लाभ झाला? प्रधानमंत्री आवास योजना किती जणांना घरं मिळाली? काहीच नाही. मग एक फोन येत आहे आणि फोन मध्ये विचारलं जातं की तुम्हाला माहितीये का मोदी सरकारच्या योजना? मग तो एक साधा कोणतरी शेतकरी असतो, तो बोलतो माहितीये. मग तुम्हाला या योजनेचा फायदा झाला का? हा झाला. मग तुम्हाला आनंद होईल की आणखी तुमच्यासाठी आम्ही काय केले. मग तो शेतकरी त्यांना सांगतो की मग ताई असेल किंवा दादा असेल कोण फोन करणार, आणि सगळी भाजपची माणसं पैसे बघताय, सगळ्या गोष्टी तिकडे भाड्याने चालतात. मग ते फोनवर विचारता की तुम्हाला घर मिळालं का प्रधानमंत्री आवास योजनेत? हा मिळालं. मग तुम्ही परत मोदी सरकारला मत देणार का? तर त्या एका शेतकऱ्यांनी सांगितलं, विदर्भातलाच आहे, बुलढाणा किंवा अकोल्यातला असेल, की यापूर्वी आम्ही भाजपला मत दिलेलं आहे, पण आता एक वेळ आम्ही मुलाबाळांचा आत्महत्या करू पण पुन्हा भारतीय जनता पक्षाला मत देणार नाही. का? तर सोयाबीनचे भाव काय, पूर्वी काय होते, आता काय, कापसाचे भाव काय, पूर्वी काय होते, आता काय? बरं, ते कायदा त्यांनी केलाय. हमी भाव तुम्हाला किती पाहिजे होता तुम्ही काय बोला, पण आम्ही जो काय बोलतो हमी भाव. तर ठीक आहे, तो तरी घ्या.
पण हमी भावापेक्षा कमी दरात जर का कापूस कोणी खरेदी केली तर तो गुन्हेगार असेल. म्हणजे व्यापारी हा कापूस खरेदी करतायत, त्यांनी कल्पना काय केली की शेतकऱ्याकडनं एक हमीपत्र लिहून घ्यायचं की हमी भावापेक्षा कमी दरात तुला मला कापूस विकायला काही माझी हरकत नाही, ना हरकत प्रमाणपत्र. आता पोलिसांना सांगत तुम्ही याचे गुन्हा काय दाखल करणार, करू शकतात. पण सरकारला काहीच कळत नाही. सरकार म्हणजे मोदींनी त्यांनी जे काही भाषण केलं लोकसभेमध्ये, देशाच्या पंतप्रधानांनी देशाचे पंतप्रधान म्हणून भाषण करायला पाहिजे होतं, त्यांनी भाजपचे नेता म्हणून भाषण केलेलं आहे. भाजपचे नेता आपकी बार 400 पार. अरे मग का घाबरले तेवढे? का तुम्ही आमच्या सगळ्या आमदार खासदार सगळ्या शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल करताय? ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स हे तुमचे घरगडी आहेत. आणि त्या घरगड्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही आता त्यांचे घरगडी असाल, उद्या आमचं सरकार येतं, आमचं सरकार येणार, तुम्ही तुमचं काम करा. तुम्ही जर का राजकारण प्रमोट कराल तर जेव्हा राजकारण आमच्या ताब्यात येईल तेव्हा तुमचं काय करायचं हे आम्ही आज ठरवून ठेवलेलं आहे. पण जर मी गोरगरिबांचा आवाज उठवला, आणि मला इथे सुद्धा शेतकऱ्यांना विचारतं, किती शेतकरी आले आलेत ना? तुम्ही बातम्या बघता का जरा टीव्हीवर काय चाललंय, वृत्तपत्रात काय ते उत्तरातले शेतकरी कशा रस्त्यावर उतरले? आत्महत्या त्यावरचा उपाय नाहीये. आत्महत्या केल्यानंतर ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केल्या त्यांच्या घराची काय वाट चालली बघून या तुम्ही. जे सांगताय प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तुम्हाला घर दिलं, तुम्हाला छप्पर दिलं, आणि आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या घराचं छप्पर उडालेलं, कुटुंबाचं छप्पर उडालेलं, काय चाटायचं तुमचं प्रधानमंत्री आवास योजनेचं घर? दिलं घर, पण घरातला करता करविता शेतकरी त्याने आत्महत्या केली, काय करायचं घर? पण तुम्ही असहाय्य होऊन जर का राहणार असाल आणि आत्महत्या करणार असाल तर तुम्हाला असंच चिडून टाकलं म्हणून समजा या सरकारने. जिद्द पाहिजे. जसं उत्तरेतले शेतकरी उतरले, त्यांच्या समोर आता रणगाडे आणि रॉकेट लॉन्चर आणून ठेवायचे बाकी राहिलेले आहेत. बाकी मोठमोठे त्या बॅरिकेड्स उभारलेले आहेत, खिळे ठोकले, तारेचं कुंपण जे आपल्या सीमेवरती असतं ते ठेवलेले आहे. बरं, त्या ड्रोनवरून अश्रुधुराचे गोळे त्यांच्यावरती मारतायत. आज सुद्धा आता संजय राऊत जे बोलले की सकाळी बातमी आली की ते एक जण एका दोघ जण त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. 1-1.5 वर्षापूर्वी साधारण 6-7 महिने हे शेतकरी ठाण मांडून बसले होते. ऊन वारा पाऊस, कडाक्याची थंडी असेल, ऊन असेल, पाऊस असेल, हटायला तयार नाही. याला म्हणतात जिद्द. आणि त्या जिद्दीसमोर मोदी होते, मोदी आहे तरी सुद्धा त्यांना सुद्धा झुकावं लागलं होतं. त्यांनी गेल्या वेळी दाखवलं होतं. हे माझ्या महाराष्ट्राची जिद्द गेली कुठे?
हा बुलढाणा आपण म्हणतो की सिंदखेड राजा म्हणजे माझ्या जिजाऊचे जन्मस्थान. अरे जिजाऊने एवढं मोठं दैवत आपल्याला दिलं, त्या दैवताने जे आपल्याला दिलं ते आपण विसरलो. अन्यायाविरुद्ध लढण्याची जी जिद्द आणि जी हिंमत लागते ती संपूर्ण जगाला दाखवणारं दैवत, त्या दैवताचं मातृस्थान ज्या जिल्ह्यात आहे आणि त्या जिल्ह्यातल्या शेतकरी जर हतबलतेने नुसताच जर का आत्महत्येकडे वळत असेल आणि पुन्हा जर का गद्दार आपल्यासमोर उभा राहून टिमकी वाजवणार असेल तर मला असं वाटतं की आपल्याला बुलढाणा करायला तरी जिजाऊचं नाव घेण्याची आपली योग्यता नाही, अजिबात नाही. जिजाऊला सुद्धा समाधान वाटलं पाहिजे, अरे मी जे काही तेजाला जन्म दिला त्या तेजाने संपूर्ण देश आणि जग उजळून टाकलं, त्या तेजाचा प्रकाश जर जिथे मी जन्म घेतला त्या बुलढाण्यातच पडणार नसेल तर मग उपयोग काय माझ्या आयुष्याचा? कशाला बोलायचं जय जिजाऊ? मी तुम्हाला जो एक प्रश्न विचारतो, जे माझ्यावरती आरोप करतात, का मी गेलो काँग्रेससोबत, का मी गेलो राष्ट्रवादीसोबत? कारण त्याला भाजपने केलेला वचन भंग हे कारण आहे. भाजपने जो एक मला शब्द दिला का, हो मी उघड सांगतो, अमित शहा येऊन शिवसेना प्रमुखांच्या खोलीमध्ये जो मला शब्द दिला होता की अडीच अडीच वर्ष माझ्यासाठी नव्हती, मी शिवसेनेसाठी मागत होतो, शिवसेनेचा मुख्यमंत्री पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं चालेल. मग देवेंद्र फडणवीस मला म्हणाले, कारण त्या खोलीच्या बाहेर त्यांनी बसवलं होतं, सरळ ठरलं, त्यांना सांगितलं, मला म्हणाले उद्धवजी आता आपण प्रेस कॉन्फरन्सला जाऊया. म्हणजे चला जाऊया, पण जरा अजूनही लोकसभेला 2-3 महिने, पण तेव्हापर्यंत ह्या सुमारास झालं आणि त्याच्यानंतर 4-6 महिन्यांनी विधानसभा आहे. पण जर आत्ता मी बोललो आणि आपण बोललो की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पद तुमच्याकडे आणि आमच्याकडे राहील, तर म्हणजे माझ्याच पक्षाचे लोक आमच्या अंगावरती येतील. म्हणजे मग काय करायचं? तर तुम्ही काळजी करू नका, आपले ठरलंय, मी बघा कसा बरोबर करतो, हरकत नाही. की प्रेस कॉन्फरन्स त्याचं सुद्धा क्लिप माझ्याकडे आहे. पद आणि जबाबदाऱ्यांचा समान वाटप आम्ही करू. पद मुख्यमंत्री पद आहे की नाही? मुख्यमंत्री पद ही जबाबदारी आहे की नाही? मग ह्याचं जर समान वाटप, ह्याचा अर्थ मी जे बोललो होतो तेच मानलं होतं, पण शब्द तुम्ही बोलला, मग मी लोकांना काय करून दाखवलं असतं? तुमच्यासमोर काय म्हणून मी आलो असतो? आणि तो जो मला राग आला की बाकी एक तर काय आपण कोणाचं काही देणं लागत नाही, कोणाचंही कोणतेही पाप मी कोणाला फसवलं नाही, कोणाला लुबाडलं नाही, कोणाचं काय केलंय आयुष्यात कधी केलं नाही, आणि त्याच बरोबरीने आयुष्यात कधी मी खोटं बोललं नाही आणि आयुष्यात कधी मी खोटं बोलणार नाही. पण त्यांनी तो शब्द तोडला. तो शब्द तोडल्यानंतर मी मग अरविंद सावंतांना सांगितलं, अरविंद सावंत तिकडे मंत्री होते केंद्रात, मी फोन केला आणि अरविंदला सांगितलं, अरविंद आपल्याला राजीनामा द्यावा लागेल. आणि अरविंदनी सुद्धा एखाद्या सैनिकासारखं सांगितलं, मला विचारलं नाही मी काय करू, माझं काय चुकलं. अरविंद म्हणाले येस सर, एका क्षणात अमितने राजीनामा देऊन टाकला. राजीनामा दिल्यानंतर सुद्धा प्रधानमंत्र्यांनी विचारलं नाही का तू राजीनामा देतोस. एक मंत्रिमंडळाचा सहकारी, तो सुद्धा शिवसेनेचा, आणि ज्या शिवसेनेने तुम्हाला संकट काळात मदत केली. अहो मोदीजी जेव्हा वाजपेयी तुम्हाला कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा फक्त आणि फक्त एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी तुमची बाजू घेतली होती. आणि मोदीजींना पाठिंबा देण्यासाठी सुद्धा राजनाथ सिंहांनी मला फोन केला होता. आज जो हार घातला ना सगळा मोठा, मला माहित नाही फोटोमध्ये किती लोक आले असतील, या ना. मी तर माझं म्हणजे मी इकडे उभा राहतो, अख्खा मोठा हार आहे, सगळी माझी जनता जनार्दन आहे, तो त्या हाराचा फोटो देऊ द्या. पण एक व्हिडिओ सगळीकडे फिरतोय, मोदीजींचा सत्कार मोठा हार, राजनाथ सिंग तेव्हा अध्यक्ष होते तेव्हा, पण तेव्हाचे अध्यक्ष आता काय हालत झाले, त्यांना वाटलं आपल्याला सगळ्यांना मिळून हार आहे, पण त्यांनी डोकं घातलं मध्ये, त्यांना अमित शहा एका कोण विचारला बाहेर, म्हणजे फक्त मोदी आणि मोदी, बाकी कोणी नाही. आणि तिथेच माझं जो काय संताप होतो तो तिकडे होतो. तुम्ही जे म्हणता की आम्ही घराणेशाहीच्या विरुद्ध आहोत, आम्ही म्हणतो आम्ही तुमच्या हुकुमशाही आणि तुमच्या एकाधिकारशाहीच्या विरुद्ध आहोत. अमित शहा काय जाते बोलायला, अमित शहा काल परवाकडे बोलले की मोदीजी पुन्हा सत्तेवर आल्यानंतर घराणेशाही मुळापासून संपवून टाकतील. कोणाला संपवणार? आम्हाला. ही आमची घराणेशाही, हे सुद्धा आमचं घराणं आहे, संपवा हिंमत असेल तर या. काय म्हणजे बोलतात उद्धव ठाकरे त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचे आणि शरद पवारांनी त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायचे. बरं ठीक आहे, मला करायचे, पण यांनी मतं दिली तर होतील ना, यांनी मतं दिली पाहिजे. मुख्यमंत्री पद म्हणजे काय ते बीसीसीआयचं अध्यक्षपद नाही, जसं जय शहाला बसवलं तुम्ही तिकडे. अहो माझं घराणं अगदी प्रबोधनकारांच्या पासून आणि त्यांच्या आधीपासूनच महाराष्ट्राच्या समोर आहे. हे आमचं ठाकरे घराणं आहे. अमित शहाजी तुमचं असं क्रिकेटमध्ये काय योगदान आहे? जय शाह काय विराट कोहलीचा प्रशिक्षक होता म्हणून त्याला बीसीसीआयचा चेअरमन केलं. काय जय शहाचं क्रिकेटमधलं योगदान काय मला सांगावं? मुंबईची फायनलची मॅच सुद्धा अहमदाबादला नेणं हे एवढं सगळं कर्तृत्व. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळं काय येतंय. मी गुजराती लोकांच्या विरोधात नाही, गुजराती विरोधात नाही, अजिबात नाही. पण आज उघड उघड महाराष्ट्राला ओरबाडून जे गुजरातकडे नेलं जात आहे तो मात्र मात्र महाराष्ट्र सहन नाही करणार, अजिबात नाही करणार. ठीक आहे, गुजरातला तुम्ही स्वतंत्र करा, असं काही म्हणणं नाही. देशातले सगळे राज्य, बिहार काय सगळीच, उत्तर प्रदेश, बिहार आहे, तेलंगणा आहे, महाराष्ट्र आहे, ती समृद्ध झालीच पाहिजे. कारण तर तर आणि तरच आपला देश मोठा होणार आहे, महाशक्ती होणार. पण याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्राचं वैभव ओरबाडून तुम्ही गुजरातला नेणार आणि गुजरात शासित महाराष्ट्र करणार असाल तर पहिली भाजपच्या पेटात लाथ हा शिवरायाचा महाराष्ट्राला पेशा राहणार.